छत्रपती शिवाजी महाराज की.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी मोहोळ शहरामध्ये विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभांना शहरातील महिला व नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रणिती शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शहरातील कॉर्नर सभांची सुरुवात करण्यात आली. मोहोळ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रणिती शिंदे यांचे महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. शिवसेना नेते दीपक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीच्या वतीने मोहोळ शहरामध्ये क्रांतीनगर, दत्तनगर, गुलशन नगर, बुधवारपेठ, कुरेशी गल्ली, आदर्श चौक, नागनाथ गल्ली, बागवान चौक, गवत्या मारुती चौक, सिद्धार्थनगर येथे नागरिकांच्या भेटी व कॉर्नर सभा संपन्न झाल्या. दरम्यान मोहोळचे ग्रामदैवत श्री नागनाथ महाराजांचे दर्शन घेऊन सिद्धार्थनगर येथे बुद्ध विहारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचे दर्शन घेत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी प्रणिती शिंदे म्हणाल्या.
जी, दीपक गायकवाड जी, शाहीन शेख जी, सीमा पाटील जी, तांबोळी जी, किशोर पवार जी, कृष्णकांत शिंगारे जी, काकासाहेब देशमुख जी, सूरज शेख जी, उपस्थित सर्वच या भागातल्या महिला भगिनींनी आणि वडीलधारी मंडळी आणि बंधू, मी या भागात खूपदा येऊन गेले आधी, शाहीनताईंनी कार्यक्रम घेतले, पण आज पहिल्यांदाच माझ्या निवडणुकीसाठी आहे. मी पहिल्यांदा लोकसभा उमेदवार म्हणून तुमच्या समोर आले आहे. मी पंधरा वर्ष आमदार आहे बाजूच्या मतदारसंघात, शहर मध्य म्हणून मी मधून मी पंधरा वर्ष आमदार आहे, पण पहिल्यांदा मी खासदारकीची खूप मोठी निवडणूक लढत आहे. तर तुमचा आशीर्वाद घ्यायला आले आहे, कारण मागच्या दहा वर्षात बीजेपीचे खासदार होते सोलापूर लोकसभेत आणि त्या बीजेपीमुळे सोलापूरचं नुकसान झालं, कारण ते म्हणालेले पंधरा लाख जमा करतील, त्यांनी पंधरा लाख काही जमा केले नाही. ते म्हणालेले महागाई कमी करतील, उलट महागाई वाढली, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं. ते म्हणालेले आम्ही दोन कोटी नोकरी देऊ, पण दोन मुलांना पण नोकरी मिळाली नाही आज आपल्या भागात. ते म्हणालेले की आम्ही पाणी देऊ, आज मोहोळ शहरामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की टँकर शिवाय तुम्हाला पाणी पुरवठा होत नाहीये. ते म्हणालेले आम्ही रस्ते देऊ, त्यांचे रस्ते त्यांनाच दिसतात, आपल्या इथे खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे, काही कळत नाहीये. ते म्हणालेले उद्योग आणू, शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो एन टी पी सी होता, त्याच्यानंतर एक पण उद्योग आणला नाही, तो काँग्रेसच्या काळात आणलेला. ते म्हणालेले विमान सेवा सुरू करू, अजून दहा वर्ष त्यांचे एक पण विमान उडालं नाहीये, ती चिमणी पाडली पण अजून विमानाचे काही नामोनिशान त्या ठिकाणी दिसत नाहीये.
ते म्हणाले आम्ही जीएसटी रद्द करू, उलट जीएसटीचा राक्षस तुमच्या सगळ्यांच्या डोक्यावर येऊन उरावर येऊन बसलाय. नोटबंदीमुळे माझ्या महिला भगिनींचं पण नुकसान झालंय. मग केलं तरी काय मागच्या दहा वर्षात बीजेपीने? एक गोष्ट केली, खोटं बोलले, रेटून बोलले. आज रेशन दुकानामध्ये पण धान्य मिळत नाही महिलांना. काँग्रेसच्या काळात रॉकेल मिळायचं, दिवाळी दसऱ्याला साखर पण मिळायची, आज काहीच मिळत नाही. ते पिवळं कार्ड, केसरी कार्ड तर रेशन दुकान म्हणतो चालतच नाही आणि फेकून देतो. आणि म्हणून आणि दीपक दादांचं स्वागत करते. आणि म्हणून या वेळेस आपल्याला बदल आणायचा आहे, या वेळेस आपल्याला काँग्रेसला मतदान करायचंय. मी उभी आहे, मी काम करते, मी दुसरं काही करत नाही. मी पंधरा वर्ष कामावर निवडून आले, लोकांनी मला कामावर निवडून आणलंय. मी मतं मागायच्या वेळेस धर्म जात पात करून लोकांमध्ये भांडणं लावत नाही. आज बीजेपी पक्ष हा फक्त समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतो, पण खरं काम ते अजिबात करत नाही. आणि म्हणून आणि म्हणून यावेळेस सात मे ला मतदान आहे, अजून पाच सहा दिवस राहिले, सात दिवस राहिले. आपण सगळ्यांनी मिळून इंदिरा गांधीची सुकडी विसरू नका आणि इंदिरा गांधीचा हात विसरू नका. आता परत येतोय, जसं कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तुम्ही तिथे हात आल्यापासून लाईट पण येते, इथे लोड शेडिंग आहे, लाईट आहे तिकडे दोन दोन तास. शेतकऱ्यांना भाव आहे, इथे शेतकऱ्यांचा अजून पीक विमा पण वाटप झाली नाही आहे. शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंद झाली. जरा प्लीज दादा, शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंद झाली, पण गुजरातमध्ये कांदा एक्सपोर्ट होतो आणि महिला अजिबात सुरक्षित नाही आहे. काँग्रेसच्या काळात जे सुरक्षित होत्या महिला त्या आता सुरक्षित नाही आहेत. म्हणून बीजेपीला बीजेपीला पाडणं हे मला कमी. तुम्ही इथे बरेच बऱ्याच वेळ थांबलाय आणि शेतकऱ्यांचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, युवकांचे विषय असतील, रेशनचा मी घेतलं, शिवसेना आघाडीने, महिला आघाडीने रे तहसील कार्यालयावर रेशन दुकान रेशन दुकानदारमध्ये माल मिळाला पाहिजे, धान्य मिळालं पाहिजे म्हणून मोर्चा पण काढला होता. पण हे मूकबहिरा सरकार आहे, हे आपलं ऐकायला तयार नाही आहे. आता जे मागे सगळे व्यापारी आहेत, तुम्हाला मी सांगू इच्छिते, काल दोन दिवसापासून दमदाटी सुरू झाल्या. आता त्यांना माहिती आहे लोक त्यांच्या सोबत नाही आहेत, म्हणून नेत्यांना दमदाटी सुरू केली आहे की तुम्ही आमचं काम करा नाही तर ईडी पाठवू, तुम्ही आमचं काम करा नाही तर सील करू.
कालच तुमचे एक माजी आमदार आहेत, त्यांनी एक मोठी सभा घेतली आणि म्हणाले की मी सांगणार आहे कोणाला मतदान, कोणाला मी समर्थन देणार आहे, आणि खूप लोक जमा झाली त्यांच्या सभेसाठी. आणि जेव्हा त्यांनी ते म्हणाले की मी बीजेपीला समर्थन देतोय, म्हणजे ते आमदार म्हणाले, तेव्हा ऐंशी टक्के लोक उठून गेली शिव्यागाळ करून. म्हणजे लोकांनी आता ठरवलंय की हे मतदान ह्या वेळेस काँग्रेसला द्यायचं, कारण का अजून किती त्रास तुम्ही सहन करणार बीजेपीच्या हातून. दहा वर्ष त्यांनी तुमचा वापर केला, मतदान घेतलं तुमच्याकडून, ते पण खोटं बोलून मतदान घेतलं आणि वापर करून सत्तेत आले, सत्तेची मजा घेतली. आज जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा पाठ फिरवली. अहो साधं ते पाणी देऊ शकत नाही तुम्हाला. किती दिवसाआड येतं मोहोळ शहरात पाणी? मोहोळ शहरात मग हा पाप कोणाचा आहे? बीजेपीने केलेला पाप आहे. तुम्ही साधं पाणी देऊ शकला नाही आणि आपले इलेक्शन पण झाले नाही आहेत. तीन दोन वर्ष झाले सोलापूर महानगरपालिका नाही, मोहोळ नगरपालिका नाही. इलेक्शन म्हणजे किती पाप करावा ह्या लोकांनी. पाण्याचं नियोजन साधं करू शकत नाही. ही शोकांतिका आहे. आणि मी काम करते, मी दुसरं मी काय टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी राजकारणात आली नाही आहे, म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होणार नाही. मी काम करीन, तुमची संधी, तुमची सेवा करण्याची संधी द्या. मी आतुरतेने वाट पाहत आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या सात तारखेला पहिल्या नंबरवर आपलं बटन आहे, माझं नाव असेल, फोटो असेल, सगळ्यांनी मिळून जावा, नंदा, सुना, पुतण्या, सगळे, सासूला पण घ्या, सगळ्यांनी जाऊन मित्रांना, सगळ्यांनी जाऊन मतदान करा. आणि ह्या बारीला शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आम्ही सगळे एकत्रित आहोत. गट तट आता आमच्यात राहिलेच नाही. सगळ्यांनी पाठिंबा दिला, अगदी क्षीरसागरजींनी पण माघारी घेऊन पाठिंबा दिलाय. तुमच्यासाठी आम्ही एकत्रित आलो, तुमच्यासाठी एकत्रित आलो. निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे आणि त्यासाठी हाताला मतदान करणं महत्वाचं आहे. एवढीच तुम्हाला विनंती करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय.